नवसाला पावणाऱ्या गणपतीपुळे येथील गणेश मंदिराला भेट देण्यासाठी हजारो भाविकांची गर्दी. गणपतीपुळे, जिल्हा रत्नागिरी येथील कोकण किनारपट्टीवरील 400 वर्षापूर्वीचे एक स्वयंभू व नवसाला पावणारे गणपतीचे एक सुंदर मंदिर आहे. या ठिकाणाला गणपतीपुळे हे नाव एका लोककथेवरून पडले आहे. समुद्रापुढे पुळणीचे म्हणजेच वाळूचे भव्य मैदानात गणपतीचे महास्थान असल्यामुळे या गावाला गणपतीपुळे असे म्हटले जाऊ लागले. हे मंदिर पूर्वेकडे हिरव्यागार डोंगररांगा आणि पश्चिमेकडील अथांग अरबी समुद्राच्या मधोमध वसलेले आहे. मंदिराच्या जवळ एक सुंदर आणि मोठा समुद्र किनारा आहे. मात्र हा समुद्र किनारा जास्त खोल असल्यामुळे येथे स्पीकरवरून समुद्रात उतरताना स्वतःची काळजी घेण्याच्या शासनाकडून सतत सूचना दिल्या जातात. तसेच खोल पाण्यात जाण्यास मनाई केली आहे. गणपतीपुळे या तीर्थक्षेत्राला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे ऑक्टोबर ते मार्च हे महिने आहेत. या महिन्यात येथील हवामान आल्हाददायक असते. येथील गणपतीच्या दर्शनाने मनाला होणारा आनंद अवर्णनीय असून मंदिराशेजारचा समुद्रकिनारा, अनवाणी वाळूतून चालताना होणारा आनंद, येथील बाजारपेठ आणि गणरायाचा सुंदर मिळणारा प्रसाद यामुळे मिळणारा मानसिक आनंद जीवनामध्ये नवचैतन्य निर्माण करणारा आहे. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंखे, कराड.